वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना सलग अधिछात्रवृत्ती देण्यापासून सामाजिक न्याय विभागाने वंचित ठेवल्यामुळे संबंध महाराष्ट्रातील विद्यार्थी परळीत दाखल झाले असून सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांचे व महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सदर विद्यार्थ्यांनी परळी येथील उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाअंतर्गत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे अर्थात बार्टीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती फेलोशिप देण्यात येते. विद्यापीठ अनुदान आयोग भारत सरकारच्या नियमाप्रमाणे MPhil करणाऱ्या विद्यार्थ्यांना सलग 5 वर्षे PhDपर्यंत फेलोशिप देण्यात येते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे बार्टीच्या माध्यमातून देण्यात येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती मात्र या अभ्यासक्रमासाठी 2च वर्षे दिली जात आहे. शिवाय PhDसाठी सलग अधिछात्रवृत्ती देण्यापासून विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक वंचित ठेवण्यात येत असल्याने अनुसूचित जातीच्या संशोधक विद्यार्थ्यावर अन्याय होत असल्याची भावना विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली आहे. सदर विद्यार्थी गेल्या अनेक वर्षापासून लोकशाही मार्गाने शासनाकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांच्या रास्त मागण्याकडे शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे संबंध महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे व राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी परळी येथील उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक 24 डिसेंबर 2021पासून साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. सदर आंदोलनात संबंध महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असून जोपर्यंत सामाजिक न्याय विभागाचे मंत्री धनंजय मुंडे हे घटनास्थळी येऊन दखल घेत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नसल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी आंदोलक विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. पाहूया.
मी अक्षय जाधव, औरंगाबाद बामू विद्यापीठामध्ये मी MPhil करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये MPhil करतो. आम्ही सगळे विद्यार्थी, आम्ही बार्टीचे विद्यार्थी आहोत. आम्ही 2018ला आम्हाला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधिछात्रवृत्ती ही फेलोशिप भेटली होती आणि आम्ही त्या संदर्भात आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. UGC गाईडलाईनप्रमाणे बार्टी ही काम करत असते आणि UGCची गाईडलाईन सांगते की फेलोशिप ही 5 वर्षासाठी भेटली पाहिजे. 2+3, 2+3 याचा अर्थ असा होतो की MPhilला 2 वर्ष आणि PhDला सलग 3 वर्ष, असा 5 वर्षाचा हा संपूर्ण कालावधी असतो. परंतु आम्ही वारंवार 2 वर्षापासून सलग माननीय सामाजिक न्यायमंत्र्यांना आणि विविध विभागांना आम्ही पत्रव्यवहार करून, लोकशाही मार्गानं त्यांच्याशी पत्रव्यवहार करून, सगळ्या गोष्टी करून त्यांच्याशी चर्चा केली, पण त्यांच्याकडून काही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद आला नाही या बाबतीत. त्यामुळं आम्ही उच्च शिक्षित तरुण सगळे महाराष्ट्रातून विविध विद्यापीठातून आलेले विद्यार्थी आम्ही हताश होऊन सामाजिक न्याय मंत्री आपले धनंजय मुंडे साहेबांच्या घरासमोर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर उपोषणास बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, आमची मागणी आहे की बार्टी फेलोशिप 2018 MPhil to PhD continuation जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आम्ही माघार घेणार नाही.
ताई, तुम्ही कुठून आला?
मी श्रद्धा शिरसाट, मी औरंगाबाद येथून आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी सुद्धा MPhil करते आणि बार्टी फेलोशिप 2018 साली आम्हाला सर्वांना लागू झालेली आहे. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की UGC जी नॅशनल फेलोशिप देते ती देताना MPhilला 2 वर्ष आणि PhDला 3 वर्ष अशी सलग 5 वर्ष देते. परंतु बार्टी फेलोशिप देताना फक्त ती 2 वर्षच देण्यात येते, जेव्हा की बार्टी ही सुद्धा नॅशनल फेलोशिपच आहे. मग जर ती नॅशनल फेलोशिप आहे तर ती आम्हाला 5 वर्ष का देण्यात येत नाही? याबद्दल आम्ही सतत 2 वर्षापासनं मागणी करत आहोत. 2 वर्षापासून आम्ही हा लढा लढत आहोत आणि गेल्या 2 वर्षापासून आम्ही माननीय सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे साहेबांना केवळ निवेदनाद्वारे आणि पत्राद्वारेच आमची मागणी मांडत आहोत. खूप सनदशीर मार्गाने आम्ही आमची मागणी मांडत आहोत. आम्हाला त्यांनी वारंवार आश्वासनही दिलेली आहे, परंतु आमच्या आश्वासनावर आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे आम्ही सर्व विद्यार्थी हताश झालेलो आहोत आणि माननीय सामाजिक न्याय मंत्र्यांच्या परळी येथे ह्या गावामध्ये आम्ही हताश होऊन उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत सामाजिक न्यायमंत्री स्वतः इथे येऊन आमची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागं घेणार नाही, ही आमचं ठरलेलं आहे. आमची मागणी मान्य करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. सलग 5 वर्ष फेलोशिप आम्हाला देण्यात यावी, MPhil to PhD, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मी नारायण खरात, अर्थशास्त्र विषयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथे MPhilचं शिक्षण घेत आहे. आम्ही या ठिकाणी जी काही बसलेलो उपोषणासाठी बसलेलो आहेत, आमची मुख्य मागणी अशी आहे की UGCच्या गाईडलाईन्स 2018नुसार जे सलग 5 वर्ष नॅशनल फेलोशिप दिली जाते त्याच धर्तीवर बार्टीकडून आम्हाला दिली जाणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अधिछात्रवृत्ती ही सलग 5 वर्षे देण्यात यावी. मात्र बार्टी आम्हाला फक्त 2च वर्षे MPhilसाठी ही फेलोशिप देत असून PhDसाठी आम्हाला नाकारल्या जात आहे. तर आमची उचित मागणी असताना सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही मागच्या 2 वर्षापासून माननीय धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्यायमंत्री यांना वेळोवेळी भेटून निवेदनं देऊन आम्ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मात्र त्यांच्याकडून अद्यापपर्यंत आम्हाला कोणतेही सकारात्मक प्रत्युत्तर मिळालेलं नाही आणि म्हणून आम्ही सर्व संशोधक विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातून जमलेलो आहोत. आम्ही हताश होऊन या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचं मूळतः हे जे काही आंदोलन करण्याचं ठिकाण होतं ते आम्हाला सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या घरावरतीच तिथंच आम्हाला हा आंदोलन करायचं होतं. मात्र काही प्रशासकीय अडचणीमुळे आम्ही हे जे काही आंदोलन आहे आमचं, हे जे काही उपोषण आहे ते उपविभागीय अधिकारी कार्यालय परळी या ठिकाणी घेत आहोत. मात्र जर आम्हाला इथं जर योग्य प्रतिसाद मिळाला नाही किंवा सामाजिक न्यायमंत्री स्वतः येऊन आमच्याशी जर चर्चा केली नाही आणि आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही आणि ज्या आमचा जर या ठिकाणी सहनशीलतेचा जर अंत झाला तर आम्ही पुन्हा हा जो काही आमचा मोर्चा आहे तो पुन्हा आम्ही सामाजिक न्यायमंत्री यांच्या घरावरच घेऊन जाणार आहोत. या मतावर आम्ही ठाम आहे.
RHTC news network, Parli.